काँग्रेसच्या भारत जोडो न्याय यात्रेच्या समारोप सभेत उपस्थित राहिल्यानंतर ठाकरे गटाचे प्रमुख उध्दव ठाकरे यांच्यावर सत्ताधारी भाजप नेत्यांकडून टीका केली जाते. एक्स या सोशल मीडिया अकाउंटवर चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक क्लिप शेअर करत पोस्टही लिहिली. यामध्ये उध्दव ठाकरे यांचे आधीचे भाषण आणि रविवारचे भाषण याची तुलना करून दाखवण्यात आली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि भाजप नेते ashish shelar यांनी ट्विट करत उध्दव ठाकरे यांच्यावर निशाणा साधलाय. आयुष्यभर हिंदुत्ववादी भूमिका घेऊन जगणाऱ्या वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पुत्राला आज जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो म्हणायलाही लाज वाटते. मतांसाठी आणि सोनिया सेना नाराज होऊ नये म्हणून उध्दव ठाकरे किती लाचारी पत्करणार आहेत. बाळासाहेब ठाकरेंचा हिंदुत्ववादी शिवसैनिक आणि स्वाभिमानी महाराष्ट्रातील जनता तुम्हाला कधीच माफ करणार नाही, असा सवाल बावनकुळेंनी केला आहे. काँग्रेसच्या हातात बाहुल्यासारखी उबाठा गटाची मशाल दिली, असा हल्लाबोल ashish shelar यांनी केलाय. त्यांनी आपल्या एक्स सोशल मीडियावरून एक पोस्ट करत म्हटलं आहे की, आपल्याच तोऱ्यात आपली सभा घेऊन आपल्याला हवे तेवढे शिवतीर्थावर भाषण करणारे श्रीमान उध्दव ठाकरे यांना न्यायसभेत फारच केविलवाणा न्याय मिळाला. भाषणासाठी 5 मिनिटं ठरवून दिली गेली का? भाषणाची सुरुवात जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो अशी करण्यास बंदी घालण्यात आली होती का? स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या स्मारकासमोर झालेल्या सभेत सावरकरांचा अपमान करणाऱ्यांना दोन खडे बोल मर्दासारखे ऐकवण्यास कुणी मज्जाव केला होता का? हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या सुपुत्रानं हिंदुत्वाला केलं तडीपार हे तमाम महाराष्ट्राला दाखवून देण्यासाठी शिवतीर्थावर सभा घेण्यात आली होती का? सभा एक झाली आहे, पण प्रश्न अनेक निर्माण करून गेली आहे. काँग्रेसच्या हातात बाहुल्यासारखी दिली उबाठा गटाची मशाल, आता खंजीर, वाघ, मर्द, कोथळा अशा काहीही फुशारक्या मारा खुशाल, अशी पोस्ट ashish shelar यांनी केली आहे. रविवारी इंडिया आघाडीची मुंबईत भव्य सभा आयोजित करण्यात आली. याच सभेतील भाषणावरून भाजपनं उद्धव ठाकरेंवर पलटवार केलाय. भाजप नेते ॲडव्होकेट आशिष शेलार तसंच भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरेंवर घणाघाती हल्ला चढवला.